या जगात एकापेक्षा एक लोकं आहेत. ही लोकं कधी काय करतील सांगता येत नाही. ही मंडळी असे उद्योग करतात जे पाहून काय बोलावं हेच कळत नाही. आता हाच व्हिडिओ पाहा ना. एक व्यक्ती खवळलेल्या समुद्रात चक्क स्कूटी चालवतोय. भुशी डॅम प्रकरण सध्या देशभरात चर्चेत आहे. पावसात धबधब्यावर मजा करण्यासाठी गेलेलं अख्खं कुटुंब पाण्यात वाहून गेलं. ही घटना ताजी असतानाच अगदी काही तासांमध्ये पुण्यातील एक मुलगा पाण्यात वाहून गेला आणि आता एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये हा माणूस चक्क समुद्रात स्कूटी चालवतोय. लोक विचारताहेत, स्कूटीवर बसून हा श्रीलंकेला चाललाय की काय? हा व्हिडिओ सध्या ट्विटरवरून जोरदार व्हायरल होत आहे. समुद्राची पातळी वाढली की पाण्यात उतरू नका अशा सूचना दिल्या जातात, कारण समुद्र तुम्हाला आतमध्ये खेचून नेण्याची शक्यता असते. असे प्रकार आजवर अनेकदा घडले आहेत, पण काही महाभाग असे असतात ज्यांचं डोकं उलटं चालतं. हाच प्रकार या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. लाटा अक्षरशः त्याच्या डोक्यावरून जात आहेत, पण तो तरी देखील समुद्रात स्कूटी चालवतोय. हा व्हिडिओ दीड मिनिटांचा आहे. व्हिडिओच्या शेवटी जणू त्याचं डोकं भानावर येतं आणि तो उलट्या दिशेनं पळू लागतो. सुदैवानं तो सही सलामत समुद्रातून बाहेर पडतो. जर का त्यानं आणखी थोडा वेळ घेतला असता तर कदाचित होत्याचं नव्हतं झालं असतं. खवळलेल्या समुद्रात जाऊ नका असा सल्ला दिला जातो, पण हा माणूस तर जीवाची पर्वा न करता थेट समुद्रात स्कूटी चालवताना दिसतोय.